रत्नागिरी विधानसभा मतदारसंघावरून महायुतीत रस्सीखेच असल्याचं पाहायला मिळतंय. भाजपच्या माजी आमदारानं लावलेलं बॅनर सध्या चर्चेत आलेलं आहे. रत्नागिरीत परिवर्तन होणार अशा आशयाचं बाळ मानेंकडून बॅनर लावण्यात आलेला आहे. भाजपचा रत्नागिरी गुहागर मतदारसंघावर दावा करण्यात आलेला आहे. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे उदय सामंत विद्यमान आमदार आहेत. अशावेळी भाजपकडून रत्नागिरीत होणार परिवर्तन असं बॅनर लागल्यानं राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्याचं पाहायला मिळत आहे. माजी आमदारानं लावलेलं बॅनर सध्या जोरदार चर्चेत आहे. रत्नागिरीत होणार परिवर्तन अशा आशयाचं हे बॅनर लावण्यात आलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर. राकेश, रत्नागिरी विधानसभा मतदारसंघावरून महायुतीत रस्सीखेच असल्याचं कुठेतरी पाहायला मिळतंय. सध्या माजी आमदारानं लावलेलं बॅनर चर्चेत आहे, काय नेमकं घडलंय?
किरण, नक्कीच महायुतीमध्ये रत्नागिरी विधानसभेच्या जागेवरून रस्सीखेच असलेली पाहायला मिळते. या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत ते उदय सामंत आहेत, उद्योगमंत्री आहेत राज्याचे, शिवसेना शिंदे गटाचे ते आमदार आहेत. त्याचप्रमाणे या मतदारसंघावर भाजपने देखील यापूर्वी दावा केलेला आहे आणि त्याचाच आता भाजपचे या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार बाळ माने यांनी गणेशोत्सवानिमित्त लावलेले बॅनर जे आहेत ते आता चर्चेचा विषय ठरलेला आहे. विघ्नहर्ताचे स्वागत, आनंदाचे आगमन, रत्नागिरीत होणार परिवर्तन अशा आशयाचा बॅनर त्यांनी लावलेला आहे आणि निश्चितच त्यामुळे कुठेतरी चर्चांना उधाण आलेलं आहे. यापूर्वीच रत्नागिरी विधानसभा मतदारसंघावर भाजपने दावा केलेला आहे. माजी आमदार बाळ माने हे स्वतः इच्छुक आहेत या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी. त्याचप्रमाणे आणखी देखील इच्छुकांची यादी वाढतच चाललेली आहे. त्यामुळे आता निश्चितच या मतदारसंघामध्ये महायुतीमध्ये रस्सीखेच असलेली पाहायला मिळते. तर दुसरीकडे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी देखील यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. सध्या रत्नागिरीत विकासाचं परिवर्तन होत आहे आणि या विकासाच्या परिवर्तनात ज्यांनी कोणी बॅनर लावलेत ते यापुढे भविष्यात सहभागी होतील या विकासाच्या परिवर्तनात, असा टोला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी लगावलेला आहे. त्यामुळे निश्चितच रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजप आणि शिवसेनेमध्ये कुठेतरी रस्सीखेच सुरू असलेली पाहायला मिळते. किरण,
नक्कीच राकेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.